Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
पर्यटकांना पर्यटनासाठी बंदी नाही, मात्र पर्यटनाचा आनंद घेताना अपघात होणार नाही याची काळजी घ्या, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचं आवाहन. काही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून satara जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर पर्यटकांना पर्यटनासाठी बंदी घातल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यात. मात्र तशा पद्धतीची कोणती बंदी satara जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर लावली नसल्याचं प्रतिपादन satara जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं. तथापि पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनाकडून आचारसंहिता घालून देण्यात आली आहे. पर्यटकांनी पर्यटनाचा आनंद घेत असताना अपघात होणार नाही, त्यांच्या जीवावर बेतणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं. satara जिल्ह्यात प्रत्येक ऋतूमध्ये पर्यटकांना साद घालणारे ठिकाण आहेत. त्यामध्ये अजिंक्यतारा किल्ला, ठोसेघर धबधबा, केळवली सांडवली धबधबा, वजराई धबधबा, कास पुष्प पठार, ऐकीव धबधबा, कास तलाव, bamnoli पंचकुंड धबधबा, सडा वाघापूर उलटा धबधबा, उरुळघाट शिवमंदिर धबधबा, रुद्रेश्वर देवालय धबधबा, ओझर्डे धबधबा, घाटमाता धबधबा, लिंगमळा धबधबा तसेच mahabaleshwar व pachagani पर्यटन स्थळ व धरणे अशा पर्यटन स्थळांच्या परिसरात राज्यभरातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यावर पर्यटकांच्या सुरक्षेसाठी satara जिल्हा प्रशासन दक्षता घेत आहे. पर्यटकांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं. पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणं, पोहणं, धबधब्यावर जाणं अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं, पावसामुळे धोकादायक झालेली ठिकाणं, धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणं इत्यादी ठिकाणी सेल्फी काढण्यास व कोणत्याही स्वरूपाचं चित्रीकरण करणं, पावसामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धबधब्यांच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यास व मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणं, मद्य बाळगणं, मद्याची वाहतूक करणं, अनधिकृत मद्य विक्री करणं व उघड्यावर मद्य सेवन करणं, वाहतुकीचे रस्ते तसेच धोकादायक ठिकाणी वाहने थांबवणं, वाहन अतिवेगानं अथवा वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा वेगानं चालवणं, वाहनाचे ने-आण करताना बेदरकारपणे वाहन चालवून इतर वाहनांना धोकादायक स्थितीत ओव्हरटेक करणं, सार्वजनिक ठिकाणी खाद्यपदार्थ, कचरा, काचेच्या प्लास्टिकच्या बाटल्या, थर्माकोलचे प्लास्टिकचे साहित्य उघड्यावर इतरत्र फेकणं, सार्वजनिक ठिकाणी येणाऱ्या महिलांची छेडछाड करणं, टिंगलटवाळी करणं, महिलांचे असभ्य वर्तन करणं, अश्लील हावभाव करणं अथवा लज्जा निर्माण होईल असं कोणतंही वर्तन करणं, सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजात संगीत वाजवणं, डीजे सिस्टम वाजवणं, वाहनातील स्पीकर मोठ्या आवाजात वाजवणं, यामुळे ध्वनी प्रदूषण करणं, ज्या कृतीमुळे ध्वनी, वायू व जलप्रदूषण होईल अशी कोणती कृती करणं, तसेच धबधबे, धरण व नदी आदी परिसरात सर्व दुचाकी, चारचाकी व साचाकी वाहनांना प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. सदरची मार्गदर्शक आचारसंहिता ही पर्यटकांच्या सुरक्षेसाठी असून पर्यटनाचा आनंद घेताना कोणतीही दुखापत इजा होणार नाही अथवा पर्यटकांच्या जीवावर बेतणार नाही याची दक्षता घ्या असं आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच व भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे वरील प्रतिबंधात्मक आदेश लागू केले. हे निर्बंध दिनांक वीस जून ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत लागू राहतील. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.